ऐतिहासिक माणगाव परिषद 22 मार्च 1920 या परिषदेचा दुसरा दिवस. या परिषदेला कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज हजर राहून सर्व बहिष्कृत वर्गास ऋणी करून त्यांनी सोडले होते. ते आपल्या भाषणात म्हणाले, आज माझे प्रिय मित्र आंबेडकर यांनी या सभेचे अध्यक्षस्थान स्वीकारले आहे. त्यांच्या भाषणाचा लाभ मला मिळावा म्हणून मी शिकारीतून येथे आलो आहे. मिस्टर आंबेडकर सर्व मागासलेल्या जातींचा परामर्श घेतात, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करीतो. महार, मांग, चांभार, ढोर हे खरोखर वैश्य जातीचे असून हे विशेषतः महार लोक पूर्वी म्हारकी सूत काढून व्यापार करीत असता त्यांना अस्पृश्य कोणी ठरवले असेल कोण जाणे. असा वैश्याचा धंदा सोडून दस्यू म्हणजे नोकर आणि नोकर म्हणजे अतिशूद्र, तेव्हा आंबेडकरांनी असा हा धंदा का पत्करला आहे मला कळत नाही. तथापि मी येथे जमलेल्या सर्व लोकांस हीच विनंती करतो की आत्तापर्यंत आम्ही निकृष्ट अवस्थेत पोचण्याचे कारण आम्ही आमचा योग्य पुढारी योजून काढत नाही. गोड बोलून नावलौकिक मिळवण्याच्या हेतूने आमच्यापैकी काही अप्पलपोटी मंडळी अयोग्य पुढारी नेमून देऊन अज्ञानी लोकांना फसवितात. पशुपक्षी देखील आपल्या जातीचा पुढारी करीतात. पक्षात कधी चतुष्पादाचा पुढारी झाला नाही. चतुष्पादी कधीही पक्ष्यांचा पुढारी नसतो. गाय, बैल, मेंढरे यात मात्र धनगर त्यांचा पुढारी असतो. त्यामुळे शेवटी त्यांना कसाबखान्यात जावे लागते. आज त्यांना पंडित ही पदवी देण्यास तरी काय हरकत आहे? विद्वानात ते एक भूषणच आहेत. आर्य समाज, बुद्ध समाज व ख्रिस्ती यांनी त्यांना आपल्यात आनंदाने घेतले असते, परंतु ते तुमचा उद्धार करण्याकरिता तिकडे गेले नाहीत. याबद्दल तुम्ही त्यांचे आभार मानले पाहिजेत व मीही मानतो. माझ्या राज्यातील बहिष्कृत प्रजाजनांनो, तुम्ही तुमचा खरा पुढारी शोधून काढला ह्याबद्दल मी तुमचे अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की डॉक्टर आंबेडकर हे तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे तर अशी एक वेळ येईल की ते सर्व हिंदुस्थानचे पुढारी होतील अशी माझी मनोदेवता मला सांगते.